लाऊडस्पीकर चालू आहे,
हं.
इंटरव्ह्यू चालू आहे, बासुंदी टेस्ट केली आहे.
हं.
हाय रुपाली,
बासुंदी नाहीये, ती रबडी आहे.
रबडी आहे, रबडी रबडी.
इधर से ही सुरुवात आहे.
हां,
नमस्कार मंडळी, मी पुन्हा एकदा घेऊन आली आहे तुम्हा सगळ्यांचा आवडता सेगमेंट ज्याचं नाव आहे what's in my lunch. आजच्या आपल्या सेगमेंटमध्ये तुम्हा सगळ्यांचा लाडका पार्थ देशमुख तो इथे आहे आणि त्याचं भलं मोठं बास्केट आहे. खूप स्वागत विजय, कसा आहेस?
मी छान, तू कशी आहेस?
मी मजेत आहे. आणि ह्या सेटवर मला असं वाटतं वेगळी मेकअप रूमच द्या, कारण का मी इथे येत असते सतत प्रेक्षकांच्या सांगण्यावरून ऑब्व्हियसली. सो ते प्रेम आहे प्रेक्षकांचं. बरं, एकदम फिट अँड फाईन दिसतोय. त्याचे डंबल्सही मला खाली दिसत आहेत, जे माझ्याने उचलवणार नाहीत, तूच उचलून दे, आम्हाला दाखव. किती किलोचे आहेत?
डंबेल आहेत.
एक
हे पंधरा किलोचं आहे.
ठीक आहे, तूच उचलले. Yes, so what's in my lunch म्हणजे कला प्रेक्षकांना उत्सुकता असते की कलाकार डब्यात काय खातात. एकतर त्यांना मिसकन्सेप्शन असतात की काहीतरी लॅविश खात असतील, पण नाही, आपल्यासारखं नॉर्मल घरचं जेवण जेवतात. सो आपण तुझं बास्केट इंट्रोड्यूस करूया का?
येस, नक्कीच.
बरं, घर रोज घरून डबा येतो?
रोज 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 कधीतरी थोडं कधीतरी कंटाळा आला तिला तर वगैरे, फक्त तेव्हा सुट्टी असते, अदरवाईज रोज असतो. आणि आता तुम्हाला माझ्या डाएटचा मी प्लॅन दाखवणार आहे. आणि आज वटपौर्णिमा आहे, त्या निमित्ताने डाएटवाला मला काहीतरी खायला बायकोने दिलेलं आहे. सो
येस, म्हणजे हा जेव्हा एपिसोड आपण शूट करतो त्या दिवशी वटपौर्णिमा होती <laughs> आणि तुम्हाला नंतर हा एपिसोड पाहायला मिळेल, पण असं समजून घ्या.
हां, सो वटपौर्णिमा स्पेशल हे आहे.
येस,
सो पहिल्यांदा यात बघूयात.
हे असा डबा बघितला की मला नॉस्टॅल्जिया येतो आणि असं खूप भारी वाटतं.
शाळा शाळा कॉलेज. तर सगळ्यात वरच्या डब्यात आहे कटाची आमटी, <laughs> जी तर्री आली आहे.
वाव, आणि ती तर्री जी वर आली आहे ना,
हा डाएटचा माझ्या एक भाग आहे. <laughs> बटाट्याची भाजी,
क्या बात.
त्याच्या खाली आहे पुरणपोळी. <laughs>
आता मी वाट बघते खालच्या डब्यात काय असेल, भात वगैरे असेल.
त्याच्या खालच्या डब्यात भात.
हा, वाव, इंद्रायणी भात.
येस, इंद्रायणी.
तो सुवास झाला यार, म्हणजे सांगायची गरज नाही इंद्रायणी भात आहे.
इंद्रायणी राईस माझ्या.
पण हे म्हणजे खरंच मी जस्ट सेटवर जेवले, उत्तम जेवण होतं आणि हे सगळं आता स्मेल घेऊनच मला भारी वाटते. पण रुपालीचं जेवण करणं कसं, म्हणजे झणझणीत करते की थोडं सगळं सांभाळून काय कसं?
ती ती ॲक्च्युली सुगरण आहे. त्यांच्याकडे ते ब कमी तिखटाचं म्हणजे मीडियम स्पायसी. आम्ही सोलापूरकर, बार्शी, बार्शीला खूप झणझणीत असं तिखट लागतं. सो ते आता इथं आल्यानंतर सगळं शिकली. आता तिला ते मीडियम वगैरे जमत नाही, आता तिला असं झणझणीत लागतं.
नाही जमत. आंधळकर झाली म्हणजे ती पूर्ण.
आंदळकर कंप्लीट झाली. आता नाशिकला माहेरी गेल्यानंतर रुपाली म्हणते त्यांच्या घरच्यांना की काय हे, काय तिखट नाही, काय मिळमिळत लागतंय. पण आता इथे आल्यानंतर त्यांच्या घरचे खाऊ शकत नाही तिथलं, त्यांच्यासाठी एक वेगळा स्वयंपाक असतो.
पण नाशिकची क म्हणजे त्यांची पद्धतीच काळा मसाला जास्त वापरतात असं काही, म्हणजे तिथल्या भागांमध्ये जास्त करून काळा मसाला वापरतात.
नाश त्यांच्याकडे काळा मसाला नाही वापरत, उलट सोलापूरला आपल्या इथे काळा मसाला जास्त वापरतात. सातारा सांगली साईडला एक काळा मसाला <clears throat> जास्त वापरतात. सोलापूरच, सोलापूरला शेंगदाण्याची चटणी एक फेमस आहे.
वाव. तू एक एक नाव सांगतोस म्हणजे हे सेगमेंट.
अरे हे स्वीट डिश राहिलं, आमरस.
हा हे काय, अरे शपथ,
हा आमरस आहे आणि ही आहे बासुंदी. सगळं घरी बनवलेलं आहे, सगळं घरी बनवलेलं आहे. No sugar at all.
मग घातलं काय? किती छान, Wow, खूप सही आहे यार.
Dry fruit, dry fruit. घे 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 घे.
मी त्यांनी आणलेली बासुंदी टेस्ट केली आणि त्यात साखर नाही आहे.
साखर
मग इतकी सुंदर कमाल अशी बासुंदी होती विदाऊट शुगर. मला प्लीज रुपालीला सांग मला रेसिपी व्हॉट्सअप किंवा काही करा.
एक सेकंद, लगेच. लाऊडस्पीकर चालू आहे,
हं.
इंटरव्ह्यू चालू आहे.
हं.
बासुंदी टेस्ट केली आहे.
हाय रुपाली,
बासुंदी नाहीये, ती रबडी आहे.
रबडी आहे, रबडी रबडी.
इधर से ही सुरुवात आहे.
हां, पण ठीक आहे. कसं हिने हिने आत्ता एक टेस्ट केलंय, कसं वाटलं तुला?
खूप सुंदर, म्हणजे मला बिलीव्ह होत नाही की त्यात साखर नाही घातली आहेस तू. प्लीज मला रेसिपी सांग काय काय घातलंयस.
<laughs> ओह my God! त्याच्यासाठी फोन केला आता?
हां
हो, चालू इंटरव्ह्यू मध्ये.
इंटरव्ह्यूमध्ये?
हां हे
हो, इंटरव्ह्यू सुरू आहे, तू हाय म्हणू शकतेस प्रेक्षकांना. येस, सो रुपाली, त्याच्यामध्ये मला विजय असं म्हणाला की त्यात शुगर नाहीये, तर तू कसं कशी ती रबडी बनवलीस?
नाहीये.
आणि आत्ता मला कळतंय ती रबडी आहे.
<laughs> बासुंदी. मी सकाळी सुद्धा आज तिला रबडीच बोललो, आपलं बासुंदीच बोललो, तेव्हा पण म्हणली नाही ती रबडी आहे.
Yes Rupali, go on.
बासुंदीचं texture एकसारखं आणि घट्ट असतं. रबडीमध्ये मलाई अ, जी अ, दूध आटवताना जी मलाई जमा होते, ती बाजूला सारवल्या जाते, म्हणजे बाजूला केली जाते आणि मग अ, जेव्हा पूर्ण आता माहिती आहे आपल्याला की ग्लासभर दुधाचं आता बऱ्यापैकी थिकनेस आलाय दुधाला. सो त्यावेळेस आपण ज्यावेळेस गॅस बंद करतो, त्यावेळेस जी जमा झालेली बाजूची जी अ, मलाई असते किंवा मग साय असते, ती आपण आतमध्ये मिक्स करतो दुधाला आणि मग त्या मलाईचे जे छोटे, छोटे, छोटे अशा गाठी होतात ना, ती म्हणजे रबडी.
ओ, ओके.
ओके. आणि विदाऊट शुगर म्हणजे साखर नाहीये त्यात. पण अ, मी मोस्टली त्यामध्ये एक मिल्क पावडर वगैरे यूज करत असते. पण जे की आज घरामध्ये नव्हतं. सो त्यामुळे मी अ, मध यूज केलाय त्याच्यात. सो मखाना मखाना, काजू, बदाम अशा अशी सगळ्यांची पावडर पण घातली आहे आणि अ, त्यांचे काप पण करून घातलेत.
Healthy.
आणि तो जो फ्लेवर आहे अ, तो केसर आणि मध असं दूध, गरम दुधामध्ये मी मिक्स करून घेतलंय. उकळून घेतलंय चांगलं आणि मग ते त्याच्यामध्ये पुन्हा दूध जेव्हा आपण गरम करतो, तापवायला ठेवतो, त्यावेळेस ते पुन्हा अ, केसरचं आणि मधाचं जे दूध होतं ते त्यात मिक्स करून मग ते आटवलंय. आणि मग तो जो काही फ्लेवर आहे तो काजू वगैरेचा आहे. काजू थोडे मी जास्त घालते, कारण की बदामापेक्षा म्हणजे काजूला थोडा स्वीटनेस असतो ना नॅचरली.
Yes.
हा, सो तो मध, केसर आणि काजू असा तिघांचा स्वीटनेस येतो.
वा, क्या बात आहे. पण हे फर्स्ट क्लास जमलंय, म्हणजे खूप सुंदर झाली आहे. मी आता जस्ट टेस्ट केली आणि <laughs> गाईस ते मगाशी बासुंदी म्हणलं ते पुसून टाका, it is rabdi.
पुरुष कसा माती खातो हे आता तुम्हाला परत एकदा कळलं असेलच.
Yes
म्हणजे खातो आपण बासुंदी आणि बोलतो काय आपलं रबडी खातो पण बोलतो बासुंदी.
basundi. Yes, thank you Rupali, आमच्यासोबत तू रेसिपी शेअर केलीस त्याबद्दल.
Thank you, thank you.
Thank you. तू रुपालीचं नाव तेलुगूमध्ये का सेव्ह केलंस?
अरे ब जेव्हा लॉकडाऊन सुरू झालं, माझ्या आधीची मालिका होती लग्नाची वाईफ वेडिंगची बायको, ती लॉकडाऊनच्या बरोबर आधी आम्ही थांबवलं होतं शूटिंग. मग नंतर निर्णय घेतला की आपण सिरियल थांबवूयात, कारण आता किती पिरियड जाणार आहे माहीत नाही. सो मग त्या काळात मग मी ऑनलाईन तेलुगू क्लासेस केले.
ओ,
हां, मग ते मग हिच्याबरोबरच डिस्कशन, हेच बोलणं मग तेच बोलणं. मग तिचं नाव पहिल्यांदा मग मी तेलुगू जे शिकलो होतो त्यातून तिचं नाव तसं सेव्ह केलं, ते अजून तसंच आहे.
पण हे बघ, पुरणपोळी आम आता बासुंदी आणि आमरस एकत्र इतकं गोड, हे मला ऐकूनच एकदम वेगळं वाटतं, कारण का तू एकतर फिटनेस फ्रीक आणि हे सगळं म्हणजे आज चीट चीट आहे.
चीट नाही, आपले जेव्हा सण असतात तेव्हा ते आपण साजरे केले पाहिजे. त्या दिवशी आपण डाएट आणि वगैरे करत बसलो तर त्याला काही अर्थ राहणार नाही.
सेम, मी पण हे सेमच बोलते, दर दिवस माझा असाच असतो.
खरं आहे. मग आता बायको काल रात्री बारा वाजल्यापासून तिने ब काय म्हणतात ते पाणीसुद्धा प्यालेली नाही आहे. सो आता हे सगळं झाल्यानंतर, पूजा अर्चा झाल्यानंतर ती खाणार. मग ते झाल्यानंतर पाहिजे ना काहीतरी छान.
येस
मग आणि तिने हे खायचं आणि आपण मग ते डाएटवालं सगळं उकडलेलं खायचं, अर्थ नाही.
येस
सो तिला मॅच झाली पाहिजे वाईब.
येस. पण त्या डब्यात काय आहे दुसरं?
अरे हे राहिलं या डब्यात काय असेल, काय असेल, काय असेल सांग
Don't tell me गोड असेल काहीतरी, सुखं खाऊ काहीतरी, काय
तरी, काय वाटतंय यातलं आता काय शिल्लक राहिलंय? पंचपक्वानांमधलं काय शिल्लक राहिलं?
पोळी असेल नॉर्मल, पुरी.
ओ मी कसं विसरली यार. इसके हे पण होममेड आहे का?
एक खाऊन बघ, होममेड. घे घे अख्खं घे, घे ना, घे.
अख्खं नको.
एक खाल्लंस की तू ते संपवणार आहेस.
येस, पण मला तुझं रुटीन सांग ना, म्हणजे ब्रेकफास्ट, लंच, डिनर यामध्ये काय खातोस? कारण का तू तुला मी पिंकीचा विजय असोपासून बघते तेव्हापासून, म्हणजे आत्ता कुठे, म्हणजे तेव्हापासून हे फिजिक छानच आहे, आत्ता उत्तम आहे, ते उसका राज क्या?
त्या पिंकीचा विजय असोला आपली साताराकडची स्टोरी होती आणि त्याच्यामध्ये आडदांड असा होता, सो त्याला साईज वगैरे जास्त होता. पार्थ हा आर्किटेक्ट आहे, मुंबईतला आहे, मॉडर्न आहे, मॅच्युअर आहे, सो तो डाएट कॉन्शियस आहे, त्यामुळं मग सडपातळ बांधा असा केला होता, केला आहे म्हणजे.
या थोडं मॉडर्न.
आणि डाएट सकाळी रात्री दुधात ओट्स भिजायचे, भिजत भिजत घालायचे, त्याच्याबरोबर बायको काय काय टाकते, मनुके, काजू, बदाम हे रात्री भिजत घालते, मग ते सकाळी केळीबरोबर खायचं.
वा
हा झाला ब्रेकफास्ट. आणि मग बाकी मग रोज ज रोज असंच असतं, सॅलाड, प्रोटीन, चिकन, फिश, कडधान्य हेच असतं. मग संध्याकाळी साडेसात वाजता जेवण करायचं, त्याच्यानंतर जेवण नाही करायचं.
वा
हे खरं ब मला लोकांना सांगायचं आहे की सात साडेसात वाजता, माझं म्हणणं आहे की डाएटचंच खा असं नाही आहे, पण तुम्ही दिवसभरात सात वाजेपर्यंत काही जे वाटेल ते खा, पण सात वाजल्यानंतर खाऊ नका. तुम्हाला इतका इतका रिझल्ट मिळतो की तुम्ही इमॅजिनच करू शकणार नाही.
रिझल्ट.
एक चौदा तासाचा ब गॅप हवा.
आणि ह्या सेगमेंटमधूनच मला अनेक कलाकारांकडनं हे म्हणजे टिप्स मिळाले की सातच्या आधी खाल्लं, आणि मी पण हे वापरलं आहे माझ्या रोजच्या जीवनात आणि ते खरंच हेल्पफुल आहे. आणि हे सगळी काळजी तुझी रुपाली घेते म्हणजे तुझं कौतुकच. तू तुझी तुझ्या डाएटची काळजी.
ती फक्त माझीच नाही, माझ्या मुलीची पण काळजी तीच घेते, माझी काळजी ती घेते. मीच कुठेतरी तिची काळजी घ्यायला कमी पडतो शूटच्यामुळे, रोज चौदा तास बाहेर असल्यामुळे. ती एक खंत आहे खरं की, पण सुट्टीच्या दिवशी मग असतं Family time.
Yes, family time. Yes, पण मायराला जास्त काय आवडतं? झणझणीत आवडतं की?
नाही, तिला अजून एवढं दिलं नाही आहे टेस्ट करायला झणझणीत.
हां.
तिला आत्ता सगळं जे चांगलं पाच वर्षापर्यंत असं म्हणतात आपण जे खायला देऊ ते सगळं बॉडी दाखवत असते किंवा ते तशी डेव्हलप होत असते. सो आत्ता सगळं तिचं तुपातलं असतं, बाकी तेल नावाचा प्रकार आत्तापर्यंत तिने कधीच दिलेला नाही आहे तिला. सगळं जे काय ते तुपातलं.
येस, आता आपण खाण्याबद्दल बोलतो, पण आता आपण बनवण्याबद्दल बोलूया.
हां.
विजयला किती स्वयंपाक जमतो?
अरे घरामध्ये नॉनव्हेज मीच बनवतो, चिकन मी बनवतो, कारण मला जरा चिक इथे स्ट्रगल काळात जेव्हा आलो होतो एक पंधरा अठरा वर्षांपूर्वी, तेव्हा ब डाएटचं काय डाएटचं काय बाहेरचं परवडत नाही की रोज काय बाहेरचं खाणार, आणि मग ते तिकडचं तेल या त्या सगळ्या गोष्टी.
वा.
मी चिकन बनवायला शिकलो, फिश बनवायला शिकलो, प्रोटीन, सगळं प्रोटीन आणि मग भात लावायचं एवढं. सो घरामध्ये नॉनव्हेज झालं, चिकन बनवायचं झालं तर ते मीच बनवतो. बाकी व्हेजला ती सुगरणच आहे, <laughs> खतरनाक आहे ती.
घरी असं जे जेव्हा सुट्टी असेल असं आठवड्यातनं एक तुझा कुक डे असतो का? म्हणजे आज फक्त मी जेवण बनवणार आणि रुपाली फक्त बसून खाणार असा दिवस?
मला पोळी वगैरे बनवता येत नाही, त्याच्यामुळे तिला तिथे यावंच लागतं.
ते समजू शकते, पोळी ती कला आहे.
हां, पोळी चपाती वगैरे, हा कला आहे ती. मग बनवलं तर मग ते वेगळे वेगळे नक्षे होतात आणि मग मजा येत नाही ते. सो पोळी वगैरे ती बनवते, बाकी मग मी बनवतो. सुट्टीच्या दिवशी हमखास नॉनव्हेज असतंच, तो संध्याकाळचा प्लॅन माझाच असतो.
क्या बात आहे. बरं, अ, हा व्हिडिओ जो बघतात आणि आजकाल म्हणजे जिमचा जमाना आहे, म्हणजे आपण असं रोल मॉडेल्स घेतो आपण की अशी बॉडी बनवायची आहे, पण प्रत्येकाला तसे सूट होईल असं नाही आहे. तू आता आम्हाला टिफिन दाखवला, त्याच्यामध्ये आपलं सगळं घरचं जेवण आहे, इंडियन डाएट आहे. तर तू आज काय मिसकन्सेप्शन दूर करशील तुझ्या जे मेल चाहते जे बघतात हा व्हिडिओ त्यांना, तुला जे खूप उशिरा कळलं की भाई मी हे खूप चुकीचं करत होतो, पण जेव्हा मला कळलं ते आता मी सगळं आता करेक्ट हिशोबात करतोय, त्यांच्यासोबत काय शेअर करशील?
अगं खूप आहेत असे, खूप असे आहेत मुद्दे की जे आधी ब मी सुद्धा चुकीच्या पद्धतीने ब घेत होतो. की असं म्हणतात की तू प्रोटीनच खाल्लं पाहिजे, सॅलडच खाल्लं पाहिजे वगैरे वगैरे वगैरे, पण त्याच्याबरोबर हे सुद्धा सगळ्या गोष्टी गेल्या पाहिजेत. एक कुठली तरी यूट्यूबर इन्फ्लुएन्सर होती मुलगी, ती तिने काहीतरी सात आठ वर्ष फक्त रॉ फूड म्हणजे फळं फळांवर राहत होती. ती एवढी सड सडपातळ झाली, एवढी सडपातळ झाली आणि ती वारली. म्हणे हे आधीची माणसं काय खात होती, शिजवून खात नव्हते, जे रॉ आहे, कंदमुळं आहे खात होते, पण ते तेव्हाचा पिरियड वेगळा होता. नुसतं फ्रुट्स खाऊन उपयोग नाही आहे. त्याच्याबरोबर पोळी म्हणजे गहू, ज्वारी, बाजरी सगळंच गेलं पाहिजे, कडधान्य गेली पाहिजेत. ते फक्त चिकन आणि जे व्हेज आहेत ते सोयाबीन, पनीर वगैरे खातात, सगळं गेलं पाहिजे पोटात. सो हे एक मिसकन्सेप्शन आहे लोकांचं की नाही हे ते. आणि प्रत्येकाचं ब बॉडी, आता कलाकारांचं बॉडी बनवायचं काय कारण असतं की बाबा आपल्याला ह्याच्यावर छान दिसायला पाहिजे. पण कलाकारसुद्धा काय करतात, जेव्हा बेअर बॉडी सीन दाखवायचा आहे त्याच्या आधीचा आठवडा असतो ते फक्त तेवढा फॉलो करतात. मग त्यात पाणी कमी प्यायचं, मीठ कमी खायचं. पण समजा कलाकार नाही आहे, त्यांचं एक वेगळं असतं ना का, त्यांना फक्त कपडे घातल्यानंतर ते बॉडीचा शेप छान दिसला पाहिजे. सो त्याचं डाएट वेगळं आहे. चांगल्या जो आहार तज्ज्ञ आहे त्याच्याकडून लोकांनी घेतलं पाहिजे. ते यूट्यूबवर बघून किंवा इन्स्टावर बघून ते फार चुकीचं आहे की ते स्वतःचे प्लॅन सांगतात. ते प्रत्येक माणसाच्या बॉडीनुसार वेगवेगळं असतं.
पण तुझं गो टू फूड काय, म्हणजे कधीही हा पदार्थ समोर आणला की तो हमखास फस्त होणार आहे?
किंवा तू क्रेव करतोस आणि तुला असं म्हणजे नॉस्टॅल्जिया येतो तो पदार्थ समोर आला.
अरे मला काजू कतली फार आवडते. काजू कतली बास.
तुला मी एक गंमत सांगेन, मला बर्थडे गिफ्ट काय हवं हे विचारायचं तेव्हा मी काजू कतली सांगायची की एक बॉक्स द्या मला.
काय बोलतीये? कधी आहे बर्थडे तुझा?
बारा जून.
अरे आला, भेटूयात आपण बारा जूनला नक्की भेटूयात.
येस, सो हे सगळं तर आहेच, पण आता मी ह्या ह्याच्यामधला पुरणपोळीचा डब्बा असा गुल करणार आहे तो सीनला गेल्यावर. पण सेटवरही तुमचा जो लंच ब्रेक असतो ना, असा एक म्हणजे माहोल असतो की म्हणजे कोणा कोण कोणाच्या डब्यात बघू असं असतं साधारणपणे.
अरे सगळ्यात सगळ्यात भारी अविदादांचा डबा असतो. त्यांच्याकडे सहा ते सात प्रकारच्या भाज्या असतात, सगळ्यात तुपातल्या. बरं, मला तुपाची ॲलर्जी आहे त्यामुळे मला डल्ला मारता येतं.
तुपाची अलर्जी आहे?
ॲलर्जी आहे.
ओ
जगात सगळ्यात सुंदर जे काही आहे शरीराला चांगलं ते तूप आहे.
तू पुरणपोळीवर पण तूप नाही घालू शकत.
मला खंत आहे माहिती आहे, आयुष्याची खंत आहे ती. मी आजपर्यंत तुपाचा थेंबसुद्धा चाखलेला नाही, कारण मला वासानेच उलटी येते. सो बेसिकली अविदादांच्या आहेत ना पाच सात प्रकारच्या अशा भाज्या असतात आणि ते स्वतःसाठी नाही सगळ्यांसाठी आणतात. मृणाल आणते, वसू आत्या, वसू आत्या आपली संयोगिता भावे, ती आपली मानिनी म्हणजे आपल्या रुजुता देशमुख, आमची आयशी, सगळ्यांनी डबा आणलेला असतो आणि सगळे वाटून वाटून खातात. तू बघितलं असशीलच, सगळा तो एक डायनिंग टेबल आहे.
प्रेक्षकांनाही दाखवलं येते, म्हणजे आम्ही तो इंटरव्ह्यूच केला होता की असं झालं की जे खरंच मी जेवायला बसू की प्रश्न विचारू असं म्हणजे गोंधळ झालेला.
हां,
पण नाही, आता तुला शूटही करायचं आहे आणि हे सगळं फॉलो करतोस तू. पण आता जाता जाता आमच्यासोबत एक मंत्रा शेअर कर जो खूप इझी आहे, बेसिक आहे, पण हा सगळ्यांनी फॉलो केला तर खरंच लाईफ बदलून जाईल, अबाउट हेल्थ.
मगाशी जसं सांगितलं तसं की तेलकट खाऊ नये, टाळावं, पण संध्याकाळी सातच्या आत जे काही आहे तुम्हाला का जे काही खायचं ते खा, पण सात नंतर खाऊ नका. डायरेक्ट दुसऱ्या दिवशी सकाळी दहा नंतर. तुम्ही एवढं जरी फॉलो केलं ना, तुमची तुमच्या आयुष्यात ड्रास्टिक चेंज येईल. तुमच्या स्किनला, बॉडी फॅट, बऱ्याच बऱ्याच गोष्टी तुम्ही अनुभव घ्याल. आठवड्याच्या आत तुम्हाला रिझल्ट दिसायला सुरुवात होतील. आठवडा पण नाही, मी म्हणतो दोन ते तीन दिवसात रिझल्ट दिसतो. सो सातच्या आत किंवा साडेसात, मी काही लोक आहेत ज्यांचं ऑफिस सहा साडेसहाला सुटतं, त्यांनी आठच्या आत जेवण करा, बास, बाकी काही नाही आहे.
पण तू जंक फूड खातोस? पाणीपुरी, वडापाव असं
हो हो हो, पाणीपुरी खातो, वडापाव खातो, पण ते कधीतरी.
कधीतरी महिन्यातून दोन तीनदा,
हां, मला आवडच नाही आहे त्याची. बाकी जास्त गोड देवाच्या कृपेने मला आवडत नाही, फक्त काजू कतली आवडते बास. बाकी जंक फूड म्हणजे बाहेर गेल्यानंतर बायकोला पाणीपुरी दिसल्यानंतर ती खातेच, मग तिच्याबरोबर खायचं.
एखाद दुसरी पुरी उभं
हां हां, एखाद दुसरी नाही, व्यवस्थित व्यवस्थित.
व्यवस्थित.
पाच सहा एक प्लेट, मग त्याच्यानंतर तो आपला त्या काय मसालापुरी, हां व्यवस्थित तब्येतीत.
मसाला पुरी ते तर मॅन्डेटरी आहे बाई म्हणजे.
<laughs>
येस, पण thank you so much Parth. आणि इतक्या घाई गडबडीत श- अ, सगळं श- तुमचं शूटिंग सुरू आहे, नाईट शिफ्ट सुरू आहे, त्यात तू वेळ काढलास आणि छान तुझ्या लंचमध्ये काय हे दाखवलंस. प्रेक्षक नक्कीच ह्या तुझ्या टिप्स फॉलो करतील आणि त्यांचं प्रेम घेऊन मी आले तुमच्याकडे आज सेटवर की सांगायला की तुमची मालिकाही उत्तम सुरू आहे आणि त्यांचं तुमच्यावर पर्सनलीही खूप प्रे प्रेम आहे, म्हणजे विजय म्हणूनही प्रेम आहे. So thank you so much आणि मस्त खात राहा आणि मस्त शूटिंग करा, आम्हाला एंटरटेन करा.
Thank you very much, thank you.